श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदा लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर 2025 रोजी साजरं होणार आहे आणि हाच तो दिवस आहे जेव्हा दिवाळी अमावस्या असते. या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं, पण लक्ष्मीची कृपा आणि प्राप्ती अधिक प्रभावीपणे व्हावी यासाठी एक खास सेवा आहे जी आपण थेट कर अष्टमीपासून सुरू करायची असते. तर यावर्षी कर अष्टमी 13 ऑक्टोबरला आहे, जिला काही ठिकाणी कालाष्टमी असंही म्हणतात. म्हणजे 13 ऑक्टोबरपासून ते 23 ऑक्टोबरपर्यंत आपण स्वामी समर्थ केंद्राच्या दिवाळी सेवेसाठी ठरवलेली सेवा पूर्ण करायची आहे. या सेवेची सांगता आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच 21 ऑक्टोबरला विशेष हवनाने करायची आहे, जेणेकरून त्या सेवेचा संपूर्ण लाभ आपल्या जीवनामध्ये जाणवेल. तर ही सेवा नेमकी कशी करायची आणि काय काय करावं लागतं आणि त्याचे फायदे काय आहेत हे सगळं काही मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर यावर्षी आपण कर अष्टमीपासून ते दिवाळीच्या लक्ष्मी पूजनापर्यंत एक अतिशय प्रभावी आणि शुभ अशी सेवा करणार आहोत, जी मुख्यतः लक्ष्मी प्राप्तीसाठी असते. ही सेवा मी तुमच्यासोबत अशीच शेअर करणार आहे जशी परमपूज्य गुरुमाऊलींनी मार्गदर्शनातून दिलेली आहे. तर ही संपूर्ण सेवा दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गानुसार करायची असून मी मनापासून तुम्हा सर्वांना सांगते की ही सेवा प्रत्येकाने मनापासून करावी. या सेवेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ही माहिती मी आता तुमच्यासोबत शेअर करणार. आणि काळजी करू नका, कारण ही सर्व सामग्री घरच्या घरी किंवा बाजारातून सहज उपलब्ध होऊ शकते. काही वेळेला स्वामी समर्थ केंद्रामध्ये ही सामग्री पूर्णपणे उपलब्ध नसेल किंवा स्वामींचं केंद्र तुमच्या घराजवळ नसेल आणि त्यामुळे ही सेवा करायची की नाही हा प्रश्न निर्माण होतो. पण लक्षात ठेवा, आपण ही सेवा केवळ काही गोष्टींसाठी करत नाही, तर वर्षातनं एकदाच मिळणाऱ्या या शुभ संधीचा लाभ घेऊन आपल्या घरामधून नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष आणि पितृदोष हा दूर व्हावा आणि लक्ष्मीचं स्थायित्व घरामध्ये राहावं यासाठी करत असतो. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी मिळणारी ही वेळ फारच मौल्यवान असते. अनेकांना प्रश्न पडतो की कोजागरी पौर्णिमेला आपण सेवा केली होती तर पुन्हा करायची का? पण खरं तर कोजागरीपासून ते दिवाळी अमावस्येपर्यंत लक्ष्मी देवी पृथ्वीवरती वावरत असते आणि हीच ती वेळ असते जेव्हा तिचं स्वागत योग्य रीतीने केलं तर तिचा आशीर्वाद आपल्याला संपूर्ण वर्षभरासाठी मिळू शकतो. आता ही सेवा नक्की कोण करू शकतो आणि कोण करू शकत नाही तर हे समजून घेणं महत्वाचं आहे. जर घरामध्ये सूतक विटाळ असेल, म्हणजेच कोणी बाळंतीण असेल किंवा नुकतंच काही दुःख झालं असेल तर अशा परिस्थितीत ही सेवा करायची नसते. मात्र अशा वेळी फक्त लक्ष्मीचं नामस्मरण केलं तरीही चालतं. ही सेवा कोण करू शकतो याबाबत सांगायचं झालं तर विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया, सुवासिनी, पुरुष, लहान मुलं किंवा मुली कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त त्यावेळी स्त्रियांना मासिक पाळी सुरू नसेल हे लक्षात घेतलं पाहिजे. जर एखाद्या स्त्रीने संकल्प केला असेल आणि त्या काळात तिला मासिक धर्म आला तर तिने त्या 4 दिवसांसाठी ही सेवा पतीच्या हातून करून घ्यावी आणि 5व्या दिवशीपासून पुन्हा स्वतः सुरुवात करावी. तर ही सेवा एकूण 8 दिवसांची असते आणि वर्षातनं एकदाच संधी मिळते. त्यामुळे मी मनापासून सांगते की ही सेवा तुम्ही नक्की करा. तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य यावं, लक्ष्मी देवी स्थिर व्हावी आणि समृद्धी लाभावी यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी आहे. तर या सेवेसाठी दिवाळी संच लागतो, जो तुम्हाला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रातून सहज मिळेल. कधी कधी हा संच तात्पुरता उपलब्ध नसतो, म्हणून वेळेत जाऊन तो घेणं योग्य आहे. आणि जर मिळाला नाही तर बाजारातून काय काय आणायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर मी स्वतः हा संच जवळच्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामधनं घेतलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा मी ही सेवा केली होती आणि त्याचा अनुभव अत्यंत सकारात्मक होता. तर यंदा सुद्धा मी ही सेवा नक्की करणार आहे. तर या दिवाळी संचामध्ये काय काय असतं ते आपण आता पाहणार आहोत. सगळ्यात आधी स्वामी महाराजांचा फोटो असतो, एकीकडे कुबेर यंत्र आणि दुसरीकडे श्रीयंत्र असतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दोन्ही यंत्राचं खूप महत्व आहे. जे स्वामी भक्त नियमितपणे सेवा करतात त्यांच्या देवारात ही यंत्र आणि महाराजांचा फोटो हमखास असतो. आणि जर तुमच्या देवळामध्ये किंवा तुमच्या मंदिरामध्ये अजून नसतील तर दिवाळीच्या काळात हे तुम्हाला ठेवायचं आहे आणि नंतर सेवा झाल्यानंतर तो फोटो तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता आपण पाहूयात या संचामध्ये नेमकं काय काय असतं. सगळ्यात आधी आहे गोमूत्र. गोमूत्राचा उपयोग कसा करायचा हे मी पुढे सविस्तरपणे सांगणार आहे. पण बऱ्याच जणांच्या घरी आधीपासूनच हे गोमूत्र असतं आणि जरी हा संच मिळाला नाही तरी तुम्ही बाजारातून सहजपणे गोमूत्र घेऊन ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे गुलाबजलाची एक बाटली सुद्धा या संचामध्ये असते आणि ती तर बहुतेकांच्या घरी असतेच. जर तुमच्याकडे नसेल तर ती सुद्धा तुम्ही बाजारामधनं सहजच घेऊन येऊ शकता. त्यामुळे यासाठी खास संच घेणं आवश्यक नाही. त्यानंतर या संचामध्ये एक सुंदर असा सुगंधी उटण आहे जे दिवाळीच्या दिवसामध्ये वापरायचं असतं. त्यासोबतच पंचगव्य सुद्धा दिलेला आहे आणि ज्याचा उपयोग प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा टाकून करायचा असतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते असं मानलं जातं. यामध्ये अत्तरही आहे जे स्वामींच्या मूर्तीला, आपल्या घराच्या कुलदेवीच्या टाकाला आणि लक्ष्मी देवीच्या मूर्तीला रोज लावायचं असतं. कराष्टमीपासून लक्ष्मी पूजनापर्यंत रोज आपल्याला हे अत्तर आपल्याला लावायचं आहे. त्याशिवाय या संचामध्ये धूप सुद्धा आहे. मात्र लक्षात ठेवा, आपण ही सेवा करताना काही विशिष्ट साहित्य आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः 3 गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे पिवळी मोहरी. ही मोहरी केंद्रातून अभिमंत्रित केलेली असते आणि त्यामुळे शक्य असेल तर ती तिथूनच तुम्हाला घ्यायची आहे. पण जर तुम्हाला हा संच मिळाला नाही तर तुम्ही बाजारामधून ही पिवळी मोहरी आणून वापरू शकता.
दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे रक्षा. तर ही यज्ञात वापरण्यात येणारी अभिमंत्रित रक्षा असते, संचात असेलच, पण जर तुमच्याकडे संच नसेल किंवा संच तुम्हाला मिळाला नाही तरीही तुम्ही जेव्हा महाराजांची सेवा करता तेव्हा धूप लावताना जी राख जमा होते तर ती राख एका डबीमध्ये तुम्ही ठेवायची आहे आणि ती सुद्धा तुम्ही रक्षा म्हणून वापरू शकता. तिसरी आणि विशिष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमळाच्या गठ्ठांच्या बिया. तर या बियांनी बनवलेली माळ आपण श्रीयंत्राभोवती गुंडाळत असतो, कारण लक्ष्मी देवीला कमळ हा फार प्रिय आहे. रोज ताजं कमळ मिळणं शक्य नसतं, म्हणून 108 कमळाच्या बियांनी बनवलेली ही माळ उपयोगी ठरते. तर या सेवेसाठी या बियांचा एक संच आहे ज्यामध्ये 16 बिया असतात आणि दररोज 2-2 बिया वापरून आपण 8 दिवसांची लक्ष्मी प्राप्तीची सेवा पूर्ण करतो. सेवा सुरू करताना करअष्टमीच्या दिवशी घरातील मुख्य स्त्रीने अंगण स्वच्छ करून घ्यावं, पाणी मारून अंगण शुद्ध करावं आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर महाराजांची मूर्ती आणि आपल्या कुलदेवीच्या टाकाला एका तामणामध्ये ठेवून संकल्प करायचा आहे. म्हणजे मनोमन तुम्हाला ठरवायचं आहे की आपण ही सेवा सातत्याने आणि भक्तिभावाने 8 दिवस करणार आहोत. संकल्प सोडल्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यावर महाराजांची पंचोपचारे पूजा करून त्यांची मूर्ती नीटपणे देवाऱ्यामध्ये स्थापित करायची आहे. ज्या घरी मूर्ती नसेल त्यांनी फोटो स्वच्छ कपड्याने पुसून त्याला भावपूर्वक पूजेसाठी तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरच्या कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे. कुलदेवीच्या टाकावरती श्री सुक्तम म्हणत पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि मग देवीची पंचोपचार पूजा करून तुम्हाला तो टाक जो आहे तर तो ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर 108 वेळा किंवा कमीत कमी 16 वेळेला नवार्णव मंत्र म्हणत देवीला कुंकाचं अर्चन करायचं आहे, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. कारण अष्टमी ही देवीची तिथी मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी देवीसाठी सेवा करणं विशेष महत्त्वाचं असतं. तर या सगळ्या पूजेनंतर देव्हारातली रोजची आरती करायची आहे, पण ही सेवा 2 टप्प्यांमध्ये असते, सकाळी आणि संध्याकाळी. संध्याकाळी दिवे लागल्यावर देवाच्या दिव्यासमोर तुळशीसमोर ही दिवा लावायचा आणि त्यानंतर या संचामधलं गोमूत्र घ्यायचं आहे आणि ते थोडं थोडं सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बाथरूम आणि टॉयलेट वगळून प्रत्येक खोलीमध्ये हे गोमूत्र शिंपडायचं असतं, जेणेकरून घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होईल. यानंतर सेवा सुरू करायची आहे. आधी धूप लावायचा आणि मग पिवळी मोहरी आणि रक्षा हातामध्ये घ्यायची आणि ही संपूर्ण सेवाविधी या संचामध्ये येणाऱ्या एका लहानशा माहिती पत्रकात म्हणजे पॅम्पलेटमध्ये दिलेली आहे. पण ज्यांना संच मिळाला नाही तर त्यांनी या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या पद्धतीने सेवा करायची आहे. हातामध्ये पिवळी मोहरी आणि थोडीशी रक्षा घ्यायची आहे आणि हे दोन्ही उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. काही जण म्हणतात उजवा हात लागतो माळेसाठी, पण हातात मोहरी रक्षा असल्यामुळे जपमाळ ही तुम्हाला डाव्या हातामध्ये घ्यायची आहे किंवा बोटावरती मोजायचं आहे तरी सुद्धा चालतं. त्यानंतर वल्गा सूक्त जे आहे तर ते तुम्हाला 11 वेळेला म्हणायचं आहे आणि कालभैरवाष्टकम 11 वेळेला म्हणायचं आहे. 1-2 वेळेला नाही म्हणायचं तर 11 वेळेलाच तुम्हाला संपूर्ण म्हणणं गरजेचं आहे. तेवढं केल्यानंतरच या सेवेचा पूर्ण प्रभाव तुम्हाला जाणवतो.
तर ही सेवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायची आहे. जेव्हा थोडा निवांत वेळ असतो, सकाळसारखी घाई नसते, जेवणाच्या वेळेआधी तयारी करून ठेवा आणि मगच सायंकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये ही सेवा करा. मंत्रजप झाल्यानंतर हातामध्ये घेतलेली पिवळी मोहरी आणि रक्षा थोडी थोडी घरभर टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी झाडताना ती गेली तरी काही हरकत नाही, पण त्या रात्री तिचा प्रभाव तुमच्या घरामध्ये राहतो आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत होते. त्यानंतर त्याच दिवशी तुम्ही 2 कमळगट्ट्याचे मणी हातात घ्या आणि एका छोट्याशा प्लास्टिकच्या डबीमध्ये ठेवण्यासाठी तयार ठेवा. तर हे 2 मणी हातात घेऊन तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवायचे आहेत आणि 16 वेळेला षोडशी मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर कमलात्मक मंत्र याचा एक माळ जप करायचा आहे. तर हे दोन्ही मंत्र नित्य सेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेले आहेत. कमलात्मक मंत्र सुद्धा तुम्हाला तिथे दिलेला आहे. तर हे दोन्ही मंत्र तुम्ही त्यामध्ये जाऊन बघून वाचू शकता. जर तुमच्याकडे ही नित्यसेवा पोथी नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर जप करून झाल्यानंतर हे 2 मणी तुम्हाला त्या डबीमध्ये ठेवायचे आहेत आणि दररोज संध्याकाळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. मोहरी आणि रक्षा हातामध्ये घ्यायची आहे आणि कमळगट्ट्याच्या 2 मण्यांवरती सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. 8 दिवस असं केल्यानंतर ही सेवा पूर्ण होते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मात्र ही सेवा सकाळीच करायची आहे, कारण संध्याकाळी लक्ष्मीपूजन असतं आणि तेव्हाची घाई तुम्हाला माहितीच आहे. उठणं, पूजा, पाहुणे सगळं वेळेवर असतं, म्हणून सकाळी लवकर उठून देवपूजा करून घरातली महत्त्वाची कामं करून ठेवा आणि मग ही सेवा मनपूर्वक करा. वेळ लागेल, 1 ते 1 तास लागेल, पण लक्षात ठेवा, दिवाळीच्या दिवशी हा 1 तास मनापासून दिला तर त्याचा परिणाम तुमच्या घरात संपूर्ण वर्षभर जाणवेल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे हवन. हवन ही सुद्धा दिवाळीच्या सकाळी देवपूजा झाल्यानंतर करायची असते. हे हवन तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकता किंवा जर तिथं जागा नसेल तर हॉलमध्ये किंवा एखाद्या शांत कोपऱ्यामध्ये देवासमोर बसून करण्यासाठी तुम्हाला एक लहानसं हवन कुंड लागेल आणि ते नसेल तर एखादं तुम्ही तांब्याचं ताम्हण किंवा मातीचं भांडं सुद्धा वापरू शकता.
हवन
त्या हवन कुंडासाठी खाली विटांचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि हळदी कुंकू वाहून फुलं अर्पण करायचं आहे. मग त्या भांड्याच्या तळाला थोडीशी माती टाकायची आहे आणि त्यावरती गवऱ्या ठेवायच्या आहेत. तर हे सगळं झाल्यानंतर आपण जे देवाच्या गाईच्या तुपाचा दिवा लावलेला असतो तर त्याच दिव्याने कापराला पेटवून त्या गवऱ्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि गवऱ्यांवर थोडं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हळूहळू गवऱ्या प्रज्वलित करायच्या आहेत. हवन सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा 24 वेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर 108 वेळेला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. या प्रत्येक मंत्र जपानंतर शुद्ध तुपाची आहुती हवन कुंडामध्ये द्यायची आहे. हे झाल्यानंतर आपण ज्या कमळगठ्ठ्याच्या बिया आधीच्या दिवशी अभिमंत्रित केलेल्या आहेत, म्हणजे 8 दिवस आपण दररोज 2-2 कमळगठ्ठ्याच्या बियांवरती जी सेवा केलेली आहे आणि ज्या आपण तुपामध्ये प्लास्टिकच्या डब्यामध्ये भिजवून ठेवलेल्या आहेत, तर त्या बिया तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या बिया तुम्हाला गाईच्या तुपामध्ये बुडवायच्या आहेत आणि एक एक करून त्या दोन दोन बिया चमच्याने घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक जोडीवरती कमलात्मक मंत्र म्हणत त्यांना हवन कुंडामध्ये स्वाहा करायचा आहे. तर हा मंत्र 16 वेळेला म्हणायचा आहे, म्हणजे दरवेळी 2 बिया तुम्हाला घ्यायच्या आहे, एक आहुती द्यायची आहे आणि अशा पद्धतीने एकूण 16 आहुती द्यायच्या आहेत. तर हे संपूर्ण हवन केल्यानंतर घरामध्ये एक वेगळीच शांती आणि सकारात्मक ऊर्जा जाणवेल. या हवनामुळे केवळ आर्थिक स्थैर्यच नव्हे तर मानसिक शांतता, घरातील कलह कमी होणं आणि आध्यात्मिक उन्नती सुद्धा अनुभवायला येते आणि यासाठीच ही सेवा अतिशय प्रभावी मानली जाते. हवन झाल्यावरती त्यामध्ये वापरलेली राख, गवऱ्यांचे अवशेष, रक्षा वगैरे सगळं काही तुम्ही घराच्या आजूबाजूच्या झाडांमध्ये किंवा एखाद्या पवित्र जागी टाकून द्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या घराच्या सभोवती एक प्रकारचं संरक्षण कवच तयार होतं, जे नकारात्मकतेला घरात येऊ देत नाही. आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही, लक्ष्मी म्हणजे घरात समाधान, शांती, आरोग्य, सुख आणि संतुलन. आणि हे सगळं मिळालं की आपोआप आर्थिक प्रगतीही होते. आणि म्हणूनच घरामध्ये एखादा आजारपणाचा प्रश्न असो, सतत भांडण होत असोत किंवा काही कामं अडलेली असोत, तर तेव्हा ही सेवा त्यावरती सकारात्मक परिणाम करते. ही संपूर्ण सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या मार्गानुसार आणि दिंडोरी प्रणित स्वामी मार्गानुसार तुम्हाला मी सांगितलेली आहे आणि म्हणूनच तुमच्यासोबत मी ती शेअर केलेली आहे. माझी तुमच्याकडे अगदी नम्र विनंती आहे की ही सेवा प्रत्येकाने अवश्य करावी, कारण वर्षातून एकदाच ही अशी संधी येते आणि जिचा प्रभाव वर्षभर टिकून राहतो. काही जणी म्हणतील, ताई खूप सेवा सांगता, आमच्याकडनं होईल का? तर त्यांना एवढंच सांगते की इच्छा असेल तर मार्ग नक्की सापडतो आणि आपण स्वामींचे सेवेकरी आहोत तर त्यांनी दिलेल्या मार्गावरच आपल्याला श्रद्धेने चालायचं आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.